सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. अतिशय महत्त्वाचा विषय आहे की नवीन पोलीस भरती असू दे किंवा वनरक्षक भरती असू दे किंवा आरोग्य सेवक किंवा आरोग्य विभागातील भरती असू दे किंवा तलाठी भरती असू दे किंवा MPSC असू दे किंवा आणि कोणतीही भरती असू दे, तर या भरत्यांचं झालंय काय? प्रत्येक विद्यार्थ्याचा मेसेज आहे, प्रत्येक विद्यार्थ्याचे फोन कॉल आहेत, जे ऑफलाईनचे विद्यार्थी आहेत, ऑनलाईनचे आहेत किंवा टेलिग्रामचे असतील किंवा युट्यूबचे असतील. जवळजवळ 46,000 विद्यार्थी, 46,000 विद्यार्थी आपल्यासोबत कनेक्टेड आहेत. त्यातल्या खूप साऱ्या मुलांचे प्रश्न होते की सर, नवीन भरती साधारण कधी पडेल किंवा काय झालंय किंवा पडणार आहे की नाही पडणार किंवा याच्या पाठीमागचं राजकारण काय आहे, या सगळ्या गोष्टी. तर तुम्ही थंबनेल बघितला असाल तर याच्या पाठीमागे शासनाने GR काढलाय, गृह विभागाने सुद्धा GR काढलाय की जे की पोलीस भरती आता जी अपकमिंग पोलीस भरती आहे त्यासाठी वातावरण चांगलं नाहीये, म्हणजे पावसाचे दिवस आहेत, उन्हाळा असणार आहे, त्यामुळे भरती होऊ शकत नाही आहे, पुढं जाईल, हा विषय होता, म्हणजे सप्टेंबर 15 नंतरचा विषय. तर मग हे पावसाचं संकट कारण हे निमित्त आहे आणि थंबनेलमध्ये जर बघितलंय तर राजकारण्यांचं संकट या प्रत्येक भरतीवरती आलेलं लक्षात ठेवा, कारण की इथं विषय वेगळा आहे टोटली. तुम्हाला आता पूर्ण विषय सांगेन की काय झालं नेमकं, भरती पडणार आहे की नाही पडणार किंवा किती जागा होते किंवा एकंदरीत सर्व डिपार्टमेंट मिळून एकंदरीत जवळजवळ 3-4 महिन्यापूर्वीचा अहवाल जो होता तिथं किती जागा होते आणि आता किती झाले असतील आणि बाकी सगळ्याच गोष्टी आपण शेअर करणार आहोत. आणि शेवटी मग करायचं काय किंवा ह्याच्या पाठीमागचं राजकारण काय, किंवा पोलीस भरती असू दे किंवा कोणती भरती असू दे, वनरक्षक किंवा तलाठी किंवा जे काही भरती असतील त्या सगळ्या भरतींविषयी आज आपल्याला बोलायचं आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर पहिला आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्रामवरती चॅनल आहेत ते सुद्धा सगळेच्या सगळे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या. त्याच्यामध्ये GR असेल, संदेश असतील किंवा आदेश असतील किंवा काय परिपत्रक असतील, सगळे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्याच पद्धतीनं कोणत्याही भरतीची सगळी अपडेट ही तुम्हाला 10 दिवस, 15 दिवस, 20-20 दिवस अगोदर तुमच्यापर्यंत लवकर लवकर पोहोचवण्याचं काम आपला महाराष्ट्रातील एकमेव चॅनल करतोय. सो विनंती करतोय, चॅनलला सबस्क्राईब करून टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. भरतीचं बघायला गेलं तर पाठीमागचा थोडासा इतिहास बघूयात आपण, कशा पद्धतीने काय काय झालेलं आहे किंवा अडथळे काय काय पद्धतीने आहेत. सगळ्यात मोठा अडथळा तर हा राजकारणी आहेत, कारण की हे सगळं प्लॅन ठरलेला असतो की पुढच्या 5 वर्षामध्ये एकदा निवडून आल्यानंतर किती भरती पाडायच्या, काय करायचं, हे सगळं प्लॅन फिक्स असतात. याच्या आधी आपले देवेंद्र फडणवीस जे आताचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी सांगितलेलं होतं की 100 दिवसामध्ये आपण 1.5 लाख भरतीचं नियोजन करणार आहोत. 100 दिवस होऊन गेले, जवळजवळ 1,500 सुद्धा भरती त्यांनी पाडलेली नाहीये. सो अशा पद्धतीनं जनतेची दिशाभूल करण्याचं काम कोणतेही सरकार असू दे, मी कोणत्याही पॉलिटिकल पर्सनला काही बोलणार नाही, पण विषय अशा पद्धतीने आहे की हा पक्ष असू दे, तो पक्ष असू दे, कुणी असू दे, त्यांचा 5 वर्षाचा जो पिरियड असतो तो सगळा फिक्स्ड असतो की एवढ्या एवढ्या भरती पाडा, त्याच्यापेक्षा जास्त करायचं नाही. म्हणून बघा, MPSC असू दे किंवा कोणतेही असू दे, जागा जास्त मागणीपत्र मुलांना का करावं लागतंय? जागा ऑलरेडी रिक्त आहेत. एक पद भरण्यासाठी 6 महिन्याचा कालावधी असतो, तो तेवढ्या पिरियडमध्ये ते भरत नाहीत, ती त्यांची चूक आहे. तरी सुद्धा विद्यार्थ्यांना रस्त्यावर उतरावं लागतंय, आंदोलन करावं लागतंय, मोर्चा काढावा लागतोय, आक्रोश करावा लागतोय. प्रत्येक भरतीचा विषय अशा पद्धतीने. याच्या आधी यांनी सांगितलेलं होतं की आम्ही 1.5 लाख भरतीचं नियोजन हे पुढच्या 1.5 महिन्यामध्ये, करणार आहोत किंवा पुढच्या 100 दिवसामध्ये काय असतील ते आम्ही करणार आहोत. आणि ते जवळजवळ 100 दिवस होऊन गेले आणि त्यांना विसर पडला असेल आणि जनतेलाही विसर पडला असेल किंवा मुलांनाही विसर पडलाय की हे 1.5 लाख जागांचं काय झालं. दुसरी गोष्ट, एकंदरीत जागा किती रिक्त आहेत तर सगळ्या डिपार्टमेंटचं पकडून महाराष्ट्रामध्ये 2.5 लाख जागा ह्या 4 ते 5 महिन्यापूर्वी रिक्त होत्या. त्याच्यामध्ये आता काही जागेंची भर पडली असतील, त्याच्यामध्ये रिटायरमेंट असेल, राजीनामा असेल किंवा मृत्युमुखी पडलेले असतील किंवा मयत झालेले असतील, ह्या सगळ्या गोष्टी, पदोन्नती वगैरे वगैरे जे जे बदलीस किंवा पात्र असतात त्या वगैरे बदली सुद्धा त्याच्यामध्ये येऊन जाते. सो अशा पद्धतीनं एकंदरीत ह्या जागा 2.5 लाख प्लस होऊन गेलेल्या आहेत, तरी सुद्धा सरकार इकडे दुर्लक्ष करते. आताच्या घडीला खूप महत्त्वाचा विषय, जसं मगाशी म्हणलो की नैसर्गिक काही संकट त्यांनी मेन्शन केलेली होती पाठीमागच्या परिपत्रकामध्ये, कारण की भरतीसाठी आता वातावरण मुबलक नाही म्हणून त्यांनी सरळ सरळ मेन्शन केलेलं होतं पाठीमागच्या परिपत्रकामध्ये पोलीस भरतीच्या बाबतीत. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आता होऊ शकत नाही कारण उन्हाळा भरपूर आहे, त्याच पद्धतीने पुढे पावसाळी दिवस आहेत तेव्हा आम्ही भरती घेऊ शकत नाही. मग हे जर कारण असेल तर 2021ची पोलीस भरतीला मुंबई पोलीसला भर उन्हामध्ये मंडप का घालावा लागला आणि घालून सुद्धा हार्ट अटॅकने 1-2 विद्यार्थ्याचा मृत्यू झालेला आहे. 2022-23ची पोलीस भरती समोर मोठी निवडणूक होती, त्याच्या तत्वावरती त्यांनी लगेचच मुलांचा विचार न करता भर पावसाळ्यात अतिशय वाईट परिस्थिती करून टाकलेली त्या मुलांची. अशा पद्धतीनं ह्याच्या आधी सुद्धा विषय होता की जेव्हापासून म्हणजे मी ज्यावेळी विषय मांडला होता ह्या युट्यूबच्या माध्यमातून, तर पहिला भरती पाडा आणि भरती ही ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्ही घेऊ शकताय. पण त्यांनी तसं न करता डायरेक्टली काय केलं, कोणतेही कारण न देता डायरेक्टली परिपत्रक काढले आणि सगळ्यांची तोंड बंद करून टाकली आणि डायरेक्टली भरती ही 15 सप्टेंबर नंतर करण्याचे आदेश दिलेले आहेत. एवढं लक्षात ठेवायचं. आता मधल्या पिरियडमध्ये यवतमाळ जिल्ह्याचा एक विषय आलेला होता, परिपत्रक आलेलं होतं की जे की इक्विपमेंट लागतात म्हणजे कॅमेरा वगैरे सगळे काय असेल, व्हिडिओ कॅमेरा वगैरे, तर ते सुस्थितीत आहेत का यासाठी एक परिपत्रक काढलं होतं किंवा ते क्लीन करून घ्यायला सांगितलं होतं. सो विद्यार्थ्यांना वाटलं की आता हे परिपत्रक आलंय म्हणजे लगेच भरती पडणार. हे एका जिल्ह्याचं झालं आणि त्या जिल्ह्याचं रिक्त जागेचा अहवालच आलं नाहीत आणि ते कॅमेरा सुस्थितीत असून काय करणार आहेत, रिक्त जागेलाच अहवालच नाहीत. रिक्त जागेच्या अहवालासाठी 2-2, 4-4, 5-5 महिने घालवल्यात. त्याच पद्धतीनं 2024चा 1 ऑक्टोबरला त्यावेळी 1-2 महिन्यावरती पुढे 1.5 महिन्यामध्ये जी की निवडणूक होती त्यासाठी अतितत्काळ सूचना देऊन एका दिवसामध्ये रिक्त जागेच्या सूचना मागवणारे हे गृहराज्यमंत्री होते. त्यावेळी लक्षात ठेवायचं, ते तसेच राहिलेत कागदावरती, अजून त्याच्यावरती काही विषय झालेला नाही. सो एकंदरीत हे सगळं दिखाऊ पण आहे आणि सगळ्यात जास्त संकट हे पावसाचं जरी असतं त्याच्यापेक्षा 10 पटीनं या राजकारण्यांचं संकट आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचा दर जो 9, 8, 10% वाढतोय वर्षानुवर्षे, त्याला कारणीभूत ही राजकारणी आहेत. कारण की एवढ्या मोठ्या जागा ह्या रिक्त असताना फक्त इथं फक्त विधानसभा, विधान परिषद वगैरे ह्या ज्या जागा आहेत ह्याच फक्त वेळेवरती भरल्या जातील, त्याचे निकाल वेळेवरती लावले जातील आणि त्यांचे चेअर्स त्यांना 5 वर्षासाठी किंवा जे काही पिरियड असेल त्यांचा त्या पदाचा तेवढ्यासाठी त्यांना दिले जातील. बस एकदा ती चेअर मिळाली की मग कोण जनता आणि कोण आपण हे विसरलं जाते सरळ सरळ. मग निवेदन द्या, हे करा, ते करा, कितीही काही जर केलं त्याचं प्लॅन फिक्स असतात.
फिक्स असतात, त्यांना माहीत असतं की पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला काय करायचं आहे. आणि लगेच सगळे दिलं, 2.5 लाख जागा एकदम भरल्या, तर मग पुढच्या वेळी भरती, पुढच्या निवडणुकीला आम्ही काय दाखवू, पॉईंट कशा पद्धतीने दाखवू आणि कसं निवडून येऊ, हा विषय असतो. सो ही कोणतीही भरती असू दे, ही भरती सरळ नाही आहे. प्रत्येक भरतीचे निकाल, प्रत्येक भरतीचे पेपर, प्रत्येक भरतीचे अँसर की हे कोर्टामध्ये जातात, त्याच्या विरुद्ध अपील केले जाते आणि तिथनं पुढे येऊपर्यंत 2 महिने, 3 महिने, 4 महिने हे अडकते. आणि मग जी भरती 6-6 महिन्यामध्ये व्हायला पाहिजे तिला 1.5 वर्ष, 2-2 वर्षाचा पिरियड लागतोय. यामुळे मुलांचे वय वाढून चाललेत, परिणामी मुलं एज बार होत असलेले दिसून येतात. सो अशा पद्धतीने एकंदरीत पाठीमागचा इतिहास सांगितला की कशा पद्धतीने काय काय आणि ह्याला जबाबदार कोण आहेत. ह्याला जबाबदार संपूर्णतः राजकारणी लोक आहेत, कारण त्यांना द्यायचंच नाहीये. विषय अशा पद्धतीनं. आता एकंदरीत जागा किती पडतील किंवा काय विषय, तर जागा जरी भरपूर रिक्त असल्या तरी सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण त्यांनी गणना करत असताना 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 तिथून पुढं याही वर्षाच्या 25च्या सुद्धा जागा त्यांनी पकडलेल्या होत्या, पकडायला सांगितलेल्या होत्या. पण त्यानंतर जे की विषय होते खूप महत्वाचे की फडणवीस जे होते त्यांनी सांगितलं होतं की ऑन मीडिया की 9,000 जागेंची आम्ही भरती करणार आहोत. म्हणजे एकंदरीत तुम्हाला कळालं असेल, त्यांनी एक आकडा सांगितला होता अंदाजित 9,000 जागा. आणि त्याबरोबर त्याच व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं होते बातमीमध्ये की दरवर्षी 10,000 जागा हे रिक्त होतात, फक्त 10,000 जागा हे रिक्त होतात. पण आता पिरियड वाढले, महिने वाढलेत आणि याच्यामध्ये संख्येची वाढ होणं गरजेचं असताना सुद्धा त्यांनी 9,000 आकडा सांगितला होता, तरी सुद्धा जास्तीत जास्त 10,000 पर्यंत ही भरती जाईल. आणि ह्या भरतीनंतर अतिशय महत्त्वाचा विषय, हे वाक्य लिहून ठेवा कोण जे जे आपल्याला फॉलो करत असतील, यानंतरची पुढची भरती ही तुटपुंजी भरती होणार आहे. 4,000, 5,000, 6,000 यापेक्षा जास्त नाही आहे, कारण की हे सगळं पाठीमागं स्टॉप झालेलं होत्यात, त्यामुळे एवढ्या मोठ्या भरती पडत आहेत, लक्षात ठेवायचं. ह्याच्या पुढचं सरकार काय करेल सांगता येत नाही, कारण की पुढे अजून 4-4 वर्ष वगैरे बाकी आहेत. त्यामुळे ही भरती झाली की पुढची भरती ही कमी प्रमाणात असणार आहे. त्यामुळे तयारी करत असताना प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या सगळ्या विनंती करतोय की एक एक दिवस खूप महत्त्वाचा, एक एक सेकंद खूप महत्त्वाचा आहे. जर याच वेळी या एवढ्या मोठ्या प्रमाणात, त्यातल्या त्यात मोठ्या प्रमाणात जागा आहेत, तर जास्त नाहीत म्हणतोय, त्यांनी जास्त काढायला पाहिजे तरी सुद्धा जास्त नाही आहेत. सो अशा पद्धतीने एकंदरीत भरती कितीची पडेल तर 10,000च्या दरम्यान पडून जाईल. आता कधी पडेल हा एक विषय आहे, भरती कधी पडेल तर त्यांनी अगोदर सांगितलेलं आहे की 15 सप्टेंबरच्या नंतर भरती पाडणार आहोत. तर एकंदरीत भरती पाडत असताना जेवढे काही घटक आहेत, जसं की कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, SRPF असेल, कारागृह असेल, बॅट्समन असेल, हे सगळे घटक पकडून त्याच पद्धतीने वनरक्षक असेल किंवा तलाठी वगैरे सगळ्या गोष्टी त्याच्या त्याच्या विभागानुसार. तर याच्यामध्ये रिक्त जागेचा अहवाल जोपर्यंत प्रत्येक जिल्ह्याचा प्रत्येक घटक वाईज रिक्त जागेचा अहवाल येत नाही तोपर्यंत एकंदरीत भरती पाडली जात नाही. दुसरी गोष्ट, एका जिल्ह्याच्या जागा आल्या म्हणून त्या जिल्ह्याची सेपरेट ॲड, त्या जिल्ह्याची सेपरेट ॲड असं वगैरे होत नाही. एकाच वेळी ॲड पडतात, प्रत्येक जिल्ह्याचे अहवाल येतात आणि हे अहवाल आल्यानंतर त्याच्यावरती वित्त विभागाची परमिशन घ्यावी लागते. वित्त विभागाला दिलेला अहवाल हा परफेक्ट असावा लागतो, नसेल तर एका जिल्ह्याचा पाठीमाग गेला तर पूर्ण बाकीचे उरलेले जिल्ह्यांना परमिशन भेटत नाही, तोपर्यंत त्यांचा येत नाही. सेम अशाच पद्धतीने पाठीमागचं झालेलं होतं. रिक्त जागेच्या अहवालासाठी सुद्धा काही गोष्ट आहे की मुद्दाम वेळ लावायचं, की प्रोसेसमध्ये दाखवायचं मुलांना आणि अडकून ठेवायचं रिक्त जागेच्या अहवालासाठी.
एक एक दिवसामध्ये तुम्ही अतितात्काळ सूचना देऊन 1 ऑक्टोबरला कशा काय एवढ्या स्पीडमध्ये तुम्ही मागू शकत होता? तर एका दिवसात जर तुम्हाला पाहिजे असेल तर 2-2, 4-4, 6-6 महिने रिक्त जागेचा अहवालासाठी लागतात का? हा एक विषय आहे. समजा एखादी शाळा आहे 10वीपर्यंत, पहिली ते 10वीपर्यंतची, तर मुख्याध्यापकाला स्ट्रेंथ माहीत असावी लागते की किती मुलं आहेत, किती शिक्षक आहेत, किती शिपाई आहेत वगैरे वगैरे. आणि ही जर माहीत नसेल तर मग त्या पदाची व्हॅल्यू काय, त्यांच्या जबाबदाऱ्या काय, हा विषय खूप महत्त्वाचा. त्यामुळं प्रत्येक जिल्ह्याचे संबंधित सिनियर अधिकारी असतील त्यांना आपलं आपलं काम चोखपणे करायला किती वेळ लागू शकतो हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे ह्यासाठी सुद्धा काही लोकांचा जे की न दिसणारे हात असतात लक्षात ठेवायचं. त्यामुळं भरती पाडत असताना आपल्या समाजाचा कोणत्याही पद्धतीने विचार केला जात नाही हे मात्र नक्कीच. कारण की एवढ्या भरतीला ह्या मुलांना त्रास होतोय. गोरगरीब घराण्यातली ही सगळी मुलं दिवस रात्र राबत असतात, 2 टाइम प्रॅक्टिस, 10-10 तास अभ्यास आणि हे स्वप्न उराशी बाळगून हे पळत असतात. यांच्याशी त्या राजकारण्यांचं काही देणं घेणं नाही. डिपार्टमेंटला स्वतःचे अधिकार असले तरी सुद्धा त्यांची परमिशन घेतल्याशिवाय ते सुद्धा भरती पाडू शकत नाहीत. अशा पद्धतीनं प्रत्येकाच्या हात दगडाखाली असतात. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. सो भरतीविषयी मी खूप महत्त्वाची गोष्ट तुमच्यापर्यंत सांगितली आणि जे सत्य परिस्थिती आहे ती मांडणारा एकमेव माणूस आहे. त्याच पद्धतीनं मग स्पर्धा किती आहे सर, ते वनरक्षक असू दे, पोलीस भरती असू दे वगैरे, कमीत कमी यावेळी फिजिकलसाठी एका जागेला 300 मुलं मुली आहेत लक्षात ठेवायचं यावेळी. कारण की 12वी झालेली मुलं, त्याच पद्धतीनं वयवाढीचा विषय झाला तर अजून सुद्धा मोठ्या प्रमाणात मुलं येणार, 1 लाख मुलं तरी इझिली येतील आतमध्ये. त्याच पद्धतीनं आदिवासी विभाग असेल किंवा ST कॅटेगरीतील मुलं मुली असेल त्यांची सुटीचा एक विषय झालेला आहे, तो अजून सुद्धा पूर्ण केलेला आहे. आणि भरतीमध्ये अडथळे करून ठेवलेत, गुंतागुंती करून ठेवले, जेवढी गुंतागुंती होईल तेवढी भरती लेट पडेल, हा विषय आहे. आणि जेवढी लेट पडेल तेवढी सरकारला फायदा असतो. वारंवार सांगतोय मी, इथं फेअर असं काय नाही आहे. जेवढं वेळ होईल, जेवढं मुलांमुलांमध्ये भांडणं लागतील तेवढं भारी आहे, तेवढी भरती पुढे पुढे जात राहणार आहे. हा विषय लक्षात ठेवायचा. आता 12वी झालेले फ्रेश मुलं, निकाल लागलेला आहे, त्यामुळे ती सुद्धा मुलं आतमध्ये येणार आहेत, त्यामुळे विषय नाही. कॉम्पिटिशन वाढत राहणार लक्षात ठेवायचं. एका जागेला 300 मुलं, याच्यापेक्षा वनरक्षक, तलाठी वगैरे ह्याच्यामधले जे हे आहे कॉम्पिटिशन ती जास्तच वाढताना लक्षात ठेवायचं. तो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की ह्यावेळी जी मुलं ह्या 3-4 महिन्यामध्ये जो घाम गाळेल तो 100% वर्दीवरती असणार आहे. त्यामुळं आता भरती पडेल, नंतर भरती पडेल, मी करेन, मी करणार आहे किंवा ह्या तत्वावरती जे राहतील ते फसले जाणार लक्षात ठेवायचं. त्यामुळे अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन जी होती ती तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. भरती कधी पडेल, किती आकडा आहे, या भरतीसाठी प्रॉब्लेम कोणाचे आहेत, कशा पद्धतीने प्रॉब्लेम आहेत आणि याच्या पाठीमागं हात कोणाचा आहे, हे सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. सो अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. प्रत्येक मुलग्याचा विषय होता की भरती कधी पडणार, किती जागा असेल, कॉम्पिटिशन किती आहे, कशा पद्धतीने असेल, सर मग आतापासून तयारी करू का, हे करू का, ते करू का, वगैरे वगैरे वगैरे. सो जे महत्त्वाचं आहे ते तुमच्यापर्यंत शेअर केलेलं आहे. त्याच पद्धतीनं सर मग तयारी करत असताना कशा पद्धतीने करायची, तर फिजिकल आणि लेखी एकाच दोन प्रमाणात जो रेशो वापरेल तो जिंकतो लक्षात ठेवायचं. आता ह्या ग्रामीण भागातला न्यूनगंड सांगतो तुम्हाला काय आहे की जो पण फिजिकलला क्वालिफाय होत नाही तो पण लेखीचा अभ्यास करत नाहीत बोलायचं, हे चुकते लक्षात ठेवायचं. जर तुम्ही दोन्हींचं सांगड गाठला तर 100% वर्दी तुमची आहे. कारण की फिजिकल जरी 50 मार्कांचा असले तरी इंटू 2 म्हणजे 100 मार्कांची लेखी आहे आणि 100 पैकी तिकडे 85, 87, 90 पर्यंत जर गेला तर पोस्ट भेटते, नाही तर नाही लक्षात ठेवायचं. मग परत 2 वर्ष थांबा, 3 वर्ष थांबा, वय वाढते, जबाबदारी वाढतात, प्रॉब्लेम येते. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. अतिशय महत्त्वाचं आहे, लेखी सुद्धा आतापासून तयारी करा. यासाठी मुंबईची स्पेशल बॅच, पुण्याची स्पेशल बॅच वगैरे आपण केलेली होती. त्यातले जे PDFचे क्वेश्चन्स आहेत, क्वेश्चन अँड आन्सर अशा पद्धतीनं महत्त्वाचे जवळजवळ 4000 क्वेश्चन्स आपल्याकडे आहेत. आता 4000 क्वेश्चनची जर PDF तुम्हाला हवी असेल, त्या स्क्रीनवरती दिलेला जो मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा की आम्हाला PDF मिळण्याबाबत तुम्हाला PDF दिले जाईल. फक्त आणि फक्त 200 रुपीज म्हणजे 200 रुपयेमध्ये तुम्हाला PDF भेटणार आहे. जवळजवळ 4000 क्वेश्चन आहेत आणि अतिसंभाव्य आणि अतिशय महत्त्वाचे आहेत, अतिशय महत्त्वाचे लक्षात ठेवायचं. याच्यामध्ये GK GS वगैरे जे आहे, मराठी ग्रामर, त्याच पद्धतीने महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल वगैरे जे अतिसंभाव्य प्रश्न जे पेपरच्या दृष्टिकोनात येणारे असतील तेच असणार लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्यांना ज्यांना आतापासून तयारी करायची आहे त्यांनी त्यांनी आपल्या चॅनलला तर फॉलोच करा. त्याच पद्धतीनं ही जी PDF आहे, जर तुम्ही 4000 क्वेश्चन जर तोंडपाठ केला तर 100% यातले 20-20 22-22 प्रश्न ॲज it is येणार लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा विषय, शांततेत घाम गाळा, 100% पीक हे तुमचं जोमानच उगवणार लक्षात ठेवायचं. ज्यांना ज्यांना PDF हवे असेल त्यांनी ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती पटकन मेसेज करा, तुम्हाला आपल्या टीम मदत करून देईल. त्याच पद्धतीनं ही जर इन्फॉर्मेशन आवडली असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर सुद्धा करायला विसरू नका. आणि त्याच पद्धतीनं आपल्या या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.